नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, 13 ऑगस्ट ही तारीख महाराष्ट्र सारस्वतासाठी अतिशय महत्त्वाची, कारण या तारखेला निसर्गकवी बालकवी यांची जयंती आणि 10,000 वर्षात असा लेखक, कवी, पत्रकार, नाटककार, चित्रपट निर्माता होणे नाही अशी ज्यांची ख्याती, ते आचार्य अत्रे यांचाही 13 ऑगस्ट हा जन्मदिवस. बालकवी आणि गोविंदाग्रज हे आचार्य अत्रे यांचे आवडते कवी. मित्रमैत्रिणींनो, मला सांगायला आवडेल की आचार्य अत्रे यांच्या झेंडूची फुले या कविता संग्रहाला 100 वर्ष झाली. शतक महोत्सवी वर्ष आपण साजरं करतोय आणि म्हणून आज मला सुरुवातीला या 4 ओळी तुम्हाला वाचून दाखवाव्याशा वाटत आहेत, कारण बालकवींची ही आनंदी आनंद गडे ही कविता आहे. त्या कवितेचं विडंबन आचार्य अत्रे यांनी कसं केलं आहे, अर्थात सद्यस्थितीवरती विडंबन करणं हा खरा स्थायी भाव होता झेंडूची फुले या कविता संग्रहाचा. आनंदी आनंद गडे, दारूबंदी चोहीकडे, हातभट्टीला भाव चढे, गल्लो गल्ली मौज उडे, सरकारी उत्पन्न बुडे, गुंडांना धनलाभ घडे, आनंदी आनंद गडे, दारूबंदी चोहीकडे. <laughs> एक उदाहरणादाखल ही कविता तुम्हाला मी वाचून दाखवली. त्यांच्या मनाचे श्लोक या विडंबनात्मक रचनेचं सुद्धा मी तुम्हाला वाचन करून दाखवणार आहे. मना नीट पंथे कधीही न जावे, नशा पाणी केल्याप्रमाणे चलावे, जरी वाहने मागुनी कैक येती, कधी ना तरी सोडिजे शांत वृत्ती. <laughs> म्हणजे बघा, 100 वर्ष झाले या कवितांना आणि आत्तासुद्धा आपण तेच अनुभवतो आहोत. म्हणजे कवीसुद्धा कसे द्रष्टे असतात याचा अनुभव येतो की नाही. पुढे ते म्हणतात, दुकानावरी लाविल्या लांब पाट्या, मना थांबुनी वाच रे वाच बात्या, अकस्मात दिसे जाहली जेथ गर्दी, तिथे चौकशी जा करायास आधी, तिऱ्हाईत कोणी जरी जाय पंथे, तरी रोखुनी पाहणे त्याकडे ते, आहा अंगना त्यातून ती असेल, वळोनी तरी पाही मागे खुशाल.
कधी आगगाडी तुनी हिंडताना, सिनेमा तमाशे तसे पाहताना, विचारी मनात वामन खर्चीत जावे, सदा श्रेष्ठ धारिष्ट्य जीवी धरावे. कधी मंदिरी जासी वाचावयाला, वाचन मंदिर, मंदिरी म्हणजे वाचन मंदिरामध्ये, वाचनालयात. कधी मंदिरी जासी वाचावयाला, तरी इंग्रजी मासिकी ठेव डोळा. कुठे छान चित्रे कुठे कुपनेही, दिसे सर्व ते नीट कापून घे. झेंडूची फुले. मित्रमैत्रिणींनो, शतक महोत्सवी वर्ष 1925 साली आपल्या पुण्यातील सारस्वत प्रकाशन मंडळ पुणे यांनी प्रकाशित केलेली पहिली आवृत्ती. आणि तुम्हाला सांगू त्या आवृत्तीची किंमत किती होती? झेंडूची फुले या कविता संग्रहाची किंमत किती होती? 4 आणे. 4 आणे म्हणजे 25 पैसे. बघा, झेंडूची फुले यांचा दरवळ, खरं म्हणजे ही तर माझी झेंडूची फुले, त्यांना सुवास तो कसला असणार असं आचार्य अत्रे यांनी म्हटलं होतं. पण बघा, तो सुवास आज पावे तो दरवळत आहे. आणि आता जाता जाता आचार्य अत्रे यांच्या लेखातला एक छोटासा अंश मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि निरोप घेणार आहे. वाचते हां. मी कोण आहे या लेखातला हा एक अंश. लहान मूल शाळेत जसे रमत गमत जाते ना, तसा मी आयुष्यातून रमत गमत चाललो आहे. वाटेत फूल दिसले त्यावर कविता कर, मूल दिसले त्याला गोष्ट सांग, उदास चेहऱ्याचा माणूस भेटला त्याला हसव, दुःखी स्त्री भेटली तिच्या जीवनावर नाटके रच, बोके संन्यासी चालला त्याची टवाळी कर, गर्दी दिसली तिच्या पुढे व्याख्यान दे, कोणी महापुरुष भेटला त्याचा जय जयकार कर, एखादा मोर्चा आढळला त्यांच्यात सामील हो. आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल मला जिज्ञासा आहे. खिडकी उघडी दिसली की मांजर जसे तिच्यात डोकावते तसे जीवनात डोकावण्याची मला फार हौस आहे. सारे आपल्याला दिसले पाहिजे, सारे समजले पाहिजे आणि सारे आले पाहिजे असे मला वाटते. आयुष्याला जीवन म्हणतात ते उगाच नाही. जीवन म्हणजे पाणी. आयुष्य हे पाण्यासारखे प्रवाही असावे, ते सारखे वाहावे तरच ते जीवन. जे एका ठिकाणी साचून राहते ते कसले जीवन? ते डबके. जगात जीवन थोडे, डबकीच फार.
मी उगम पावल्यापासून सारखा वाहतोय अन वाहतोही आहे. जो वाहतो तो वाहणारच. त्यामुळेच माझ्या जीवनामध्ये एवढे तरंग, एवढी वळणे, एवढा खळखळाट आणि एवढे धबधबे. जग म्हणते की उथळ पाण्याला खळखळाट फार. जगाला वाहते पाणी आवडत नाही, त्याला गंभीर पाण्याबद्दल आदर फार, कारण ते हलत नाही, बोलत नाही, चालत नाही. त्यामुळं त्याच्या पोटात काय आहे याचा कोणाला पत्ता लागत नाही आणि त्याच्या पोटात शिरायचं कोणाला धैर्यही होत नाही. गंभीर पाण्याचे लोकांना भय वाटते, पण असे असून जगाला त्याबद्दल कौतुक केवढे. बिचारे उथळ पाणी, इतके निर्मळ आणि निव्वळ शंख, त्याचा तळ सर्वांना स्वच्छ दिसतो, सारखे खेळत असते ते. पण लोक म्हणतात ते खळखळते. <laughs> काय चमत्कारिक जग आहे तरी. त्याला खेळ म्हणजे खळखळ वाटते, त्याला खेळ म्हणजे खळखळ वाटते.